शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी दिव्यांग असेल शे, शेतमजूर मेंढपाळ यांच्या विविध मुद्द्याला घेऊन बच्चकळू गेल्या सहा महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे आणि आज बघितलं तर थेट मुख्यमंत्र्यांच्या ग्राउंडवर त्यांनी ते आज कूच करणार आहे आणि उद्या जे आहे त्या ठिकाणी मोठी जी सभा घेणार आहे आज बच्चकुळ हजारो ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी नागपूरला रवाना होत आहे बघू काय कसा प्रकारे आंदोलन असणार आहे आंदोलन तर प्रचंड प्रतिसाद आहे मला असं वाटतं का महाराष्ट्रातला एकही एकही गाव एक तालुका जे आंदोलनात सहभागी होणार नाही असं दिसत नाही प्रत्येक तालुक्यातले काही ना काही शेतकरी दिव्यांग मजूर मेंढपाळ येणार आहे आणि मी जेव्हा फिरतो आहे तर एकशे सभा आम्ही घेतल्या काल समारोपीय सभा झाली प्रचंड प्रतिसाद आहे लोकं स्वतःहून वर्गणी करून इव्हन जेवणा घेऊनाची व्यवस्था सह येत आहे आज आमच्या हजार ट्रॅक्टर बाहेर निघत आहे आणि आज मी स्वतः ट्रॅक्टरनं वर्धेपर्यंत जाऊ वर्ध्याला स्वतः मुक्काम करू आणि तिथून बुट्टेबोरीच्या समोर आंदोलन होईल म्हणजे महायगार सभा होईल ज्यावेळेस मोजरीला आंदोलन झालं होतं त्यावेळेस बावनकुळेंनी सुमार शब्द दिला तर आता सुद्धा तुम्हाला बावनकुळेचा कॉल आला आहे तू मला सुद्धा बोलावला आहे मागे बावनकुळे आले होते बावनकुळे जे आले होते त्यांनी बैठक घेतली मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली पण बैठक घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं का आठ दिवसात निर्णय घेऊ पण त्या इतिवृत्तामध्ये आठ दिवसात निर्णय घ्यायचं इतिवृत्त लेखी लिहिलं पण निर्णयच झाले नाही आणि मग अशी जर अवस्था असेल तर त्या बैठकीला काही अर्थ नाही आहे माझं म्हणणं आहे का या सगळ्या बैठकीबाबत निर्णय झाला आणि लेखी स्वरूपातच झालं तर आंदोलन मागे घेतलं जाईल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नाहीतर घेतलं जाणार नाही जेपर्यंत शेतकऱ्याला विचारला आम्ही स्वतःहून काही ठरवणार नाही सगळे विषय शेतकरी मजूर दिव्यांगासमोर मेंढपाळासमोर मांडल्या जाईल आणि तरच तो निर्णय होईल आम्ही बैठकीला जायचं का नाही जायचं या संदर्भातही आज संध्याकाळी पाच सहा वाजता वर्धेला बैठक घेऊ कार्यकर्त्यांची आणि मग निर्णय घेऊ का जायचं आहे का नाही जायचं आहे किती दिवस हा आंदोलन असणार आणि कधीपर्यंत असणार आहे आंदोलनाचं काही सांगता येत नाही किती लोक येणार आहे हे सांगता येत नाही आणि किती दिवस चालन आंदोलन ते पण सांगता येत नाही पण एक आम्ही ठाम आहोत की आ इस पार आर पार जेथपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत माघार नाही थेट मुख्यमंत्र्यांच्या होमग्राऊंडवरती मी आंदोलन करत आहेत त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात अशी सुद्धा चर्चा येत आहे कायदा सुव्यवस्थेच्या बाबतची जबाबदारी फक्त काही आंदोलकाचीच नसतं शासनाची पण असतं आणि ते शासनानं घ्यावं येऊ ते बच्चकडू जोपर्यंत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत मी त्या ठिकाण हटणार नाही असा थेट इशारा जो आहे बच्च कुडू यांनी सरकार दिला आहे अमर घाटार साम टी अमरावती